देशात महाविकास आघाडीने वोट जिहादचे षडयंत्र राबविले आणि त्यातून असंख्य बांगलादेशी नागरिक तथा रोहिंग्यांना येथील नागरिकत्वाचे प्रमाणपत्र दिले गेले. अकोला जिल्ह्यातील पंधरा हजारापेक्षा अधिक बांगलादेशी व रोहिंग्यांना हे प्रमाणपत्र दिले आहेत. महाविकास आघाडीच्या या षडयंत्रामुळे देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे. बांगलादेशी नागरिकांना व रोहिंग्यांना येथील प्रमाणपत्र वाटपचे हे षडयंत्र आम्ही सफल होऊ देणार नाही, असे भाजप नेते किरीट सोमय्या यांनी अकोला येथे जिल्हाधिकारी कार्यालय येथे शुक्रवार चोवीस जानेवारी रोजी माध्यमांशी बोलताना सांगितले.
टू देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीजींनी ज्याचा उल्लेख केला की दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये येथे सहा लाख बांगलादेशी रोहिंग्यांना जन्म प्रमाणपत्र देऊन भारतीय नागरिक बनवण्याचं कटकारस्थान आता उघडकीस आलं आहे. दोन हजार चोवीसच्या वर्षात आतापर्यंत माझ्याकडे जी माहिती आली, दोन लाखहून अधिक अर्ज मंजूर करण्यात आले जन्म प्रमाणपत्र द्यायचे. वोट जिहाद पार्ट वन जे विधानसभेच्या वेळी मालेगावमध्ये आम्ही उघडकीस आणलं होतं, सिराज मोहम्मद मोहम्मद बगाड यांच्याकडे बावीसशे कोटी रुपये देश विदेशातून आले. तपासात आता हे बाहेर आलं आहे की तीनशे एकोणऐंशी कोटी रुपये हे विधान एकोणीसशे एकोणसत्तरचा उशिरा जन्म नोंद ह्या कायद्यात दोन हजार तेवीस नोव्हेंबर पर्यंत मॅजिस्ट्रेटला अधिकार होते, आता तहसीलदारला दिले. त्या आधारावर महाराष्ट्रातल्या पन्नास शहरात हजार, दोन हजार, पाच हजार अर्ज करण्यात आलेले आहे. त्यात बोगस दस्तावेज लावले आहेत. स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट घरी बसून दिले गेलं आहे. आज अकोला जिल्ह्यात पंधरा हजार अर्ज आलेले आहेत आणि म्हणून आम्ही सगळे चिंतित आहोत. अकोला तालुक्यात सुमारे पाच हजार आलेले आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर अकोला महापालिकेत दोन हजार वीस मध्ये, एकवीस मध्ये, बावीस मध्ये, तेवीस मध्ये सगळे मिळून फक्त सोळाशे लोकांना मॅजिस्ट्रेट न्यायालयाने पाच वर्षात सोळाशे आदेश दिले होते. आणि आज मला अकोला महापालिका आयुक्त म्हणतात या दोन हजार चोवीस मध्ये एका वर्षात पंचवीसशे लोकांना प्रमाणपत्र दिली गेली.
आज विस्तृत झालेल्या चर्चेत आम्ही कलेक्टरना आवाहन केलं आहे, एक नवीन प्रमाणपत्र देता येणार नाही असं राज्य सरकारने आदेश दिला आहे. पण ज्यांना दिले गेले आहेत त्याचा प्रत्येक अर्जाची छाननी केली पाहिजे, रिव्ह्यू केला पाहिजे. कलेक्टरनी या संबंधात आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे. महाराष्ट्रात मविआ आघाडी वोट जिहाद वोट बँक साठी देशाची सुरक्षा खतऱ्यात टाकत आहेत, कारण की बांगलादेशाने रोहिंग्यांना सर्टिफिकेट दिलं जात आहे आणि ते आम्ही होऊ देणार नाही.
सर, ते प्रलंबित अर्ज आहेत, तर त्या प्रलंबित अर्जांचं आता काय करायचं?
इतर देश
ॲक्च्युली प्रलंबित आता ते मी कलेक्टरलाही बरोबर समजवलं समजवलं ते प्रलंबित म्हणजे मान मंजूर झालेले आहेत, फक्त द्यायचे राहिले आहेत.
त्याच्यावर काय? हां. हां.
आता त्याला मंत्रालयाने स्टे दिलेले आहेत म्हणून ते दिले जाणार नाही. पहिले जे दिले गेले आहेत त्याचं इन्व्हेस्टिगेशन होणार, रिव्ह्यू होणार, त्यानंतरच पुढची कारवाई.
तीनशे एकोण
सर, याचाच अर्थ याचाच अर्थ अ, महसूल विभागात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असं म्हणता येईल.
हा राजकीय भ्रष्टाचार निश्चितपणे मविआच्या नेत्यांनी करायला लावला. कारण आपण बघितलं असेल की मी मालेगावला हा घोटाळा उघडकीस आणला, दोन तहसीलदार निलंबित झाले. बचाव कोणी केला? शोभा बच्चाव, काँग्रेसचा खासदार. मी अमरावतीला गेलो, अंजनगाव सुर्जी काय एवढं आणि त्या चौदा ते चौऱ्या चौऱ्याऐंशी लोकांना सर्टिफिकेट दिले. विरोध कोणी केला? वानखेडे, काँग्रेसचे खासदार. आज मी इथे येणार आहे, काल आमदारांनी विरोध केला. कोणा कोणाचा कोणाचा आमदार? तर यांना हे वोट बँक आहे, वोट जिहाद आहे आणि आमच्यासाठी देशाच्या सुरक्षेचा प्रश्न आहे.
सर, उलट साजिद खान पठाण यांनी तर याची चौकशी व्हावी अशी मागणी केलेली आहे.
अच्छा, आणि किरीट सोमय्याला वेळा सांगितलं, मग चौकशी व्हायली ना, एक लेटर द्यायला सांगा ना, द्यावा लेटर त्याने, हिंमत असेल तर त्यांनी सांगावं की तिथे वानखेडे खोटं बोललेत आणि तिथे शोभा बच्चाव खोटं बोललेत. अरे यांनी ते सगळं पाप करायला लावलं. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्याबरोबर मी त्यांना कान त्यांच्या कानावर हा विषय टाकला. मुख्यमंत्रीची शपथ घेतली त्याच्या आदल्या दिवशी मी सांगितलं की आप कल शपथ ले रहे हो, पहला ये विषय हात में लो. कारण की विधानसभा निवडणुकीच्या काळात मला हा गो-, ही गोष्ट लक्षात आली होती. म्हणजे देवेंद्र फडणवीससाठी राष्ट्रप्रथम.
नाही, दोन हजार बावीसमध्ये सरकार आल्यानंतर ह्या गो- गोष्टी झालेल्या आहेत.
हे दोन हजार चोवीस मध्ये झालं.
नाही ना, पण बावीसमध्ये सरकार आलं ना
अरे दादा, दोन हजार कायदा दोन हजार चोवीस मध्ये अस्तित्वात आला. तहसीलदारांना अधिकार.
सुरक्षा यंत्रणांच्या संदर्भात बोलतोय की फेल्युअर आहेत का? म्हणजे इंटेलिजन्स.
नाही नाही, ह्याच्या दोन्हीचा काही संबंधच नाही आहे. दोन हजार बावीस मध्ये तर मॅजिस्ट्रेट द्यायचे, तर तिथे तर मी तुम्हाला आकडा सांगितला इथला दोन हजार एकवीस बावीस तेवीस जो ह्यांनी दिलेला आकडा तुम्हाला मी सांगितला. दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा इलेक्शन झाल्यानंतर, मविआ जिंकल्यानंतर जुलैमध्ये हे सगळं सुरू झालं. विधानसभा निवडणुकीचा प्रचार आणि आचारसंहितेच्या दरम्यान नव्वद टक्के अर्ज त्या काळात आले. आणि मुख्यमंत्री झाला बरोबर देवेंद्र फडणवीस हे पहिलं काम केलं एस I T नियुक्त करायची. ओके.
सर, सर, एक एक- एक महत्वाचा प्रश्न आहे. तुम्ही आकडा जो सांगितला अक- अकोल्याचा साडे पंधरा हजाराच्या जवळपास आहे, तर अकोला कॅपिटल आहे का या सर्व हे जे नेक्सस जे आहे त्याचं?
हे पंधरा हजार आठशे पंचेचाळीस. अकोला, अमरावती, मालेगाव हे मुख्य केंद्र आहे.
राष्ट्रीय पातळीवर हा विषय आणण्यासाठी आपला अजेंडा काय
माले-
आम्हाला बोलू द्या ना.
आहे? राजकीय अजेंडा?
बोलू द्या कम्प्लीट.
मालेगाव नंतर अकोला यांचं केंद्र बनत चाललं आहे. आता दुसरी दोन नवीन केंद्र विदर्भात, एक अमरावती आणि दुसरं अंजनगाव सुर्जी. अंजनगावमध्ये तर कळलं असं की चौदा ते चौऱ्याऐंशीला दिलेत, त्यातनं चौदा ते अंजनगावमध्ये राहतच नाही. हां, सॉरी.
हा विषय राष्ट्रीय पातळीवर आणण्यासाठी आपला काही राजकीय अजेंडा आहे का?
राजकीय या राष्ट्रीय?
राजकीय पातळीवर हा विषय जो आहे आणण्यासाठी.
मी उत्तर दिलं दादा, हा राष्ट्रीय विषय आहे. हा रा- एक
हा नॅशनलवर आणण्यासाठी काही राजकीय अजेंडा आहे का असं विचारतोय.
हे हे अर्ज
थांब रे. हा राष्ट्रीयतेचा, राष्ट्रीय सुरक्षेचा विषय आहे. राजकीय हा एजेंडा नाही होऊ शकत. राजकीय एजेंडा उद्धव ठाकरे आणि राहुल गांधीचा वोट जिहाद आहे. आमच्या दृष्टीने राष्ट्रीय प्रोटेक्शन, सुरक्षा.
हे वाटप करण्यात आले अर्ज ठीक आहेत, पण आता ज्यांनी अर्जही नाही केलेत असे आहेत का मग बांगलादेशी आहेत?
मी तुम्हाला माहीत थोडं चांगला प्रश्न आहे. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये हा जन्म मृत्यू नोंदवही कायदा आला. त्यात एक प्रावधान केलं की जर ज्यांचा आई वडिलांचा कोणाचा नाही आहे तर त्यांनी मॅजिस्ट्रेट कोर्टात अर्ज करावा.
अकोला जिल्ह्यात पंधरा हजारहून अधिक बांगलादेशी घुसखोऱ्यांनी या ठिकाणी अतिक्रमण केले असल्याचे आज माजी खासदार किरीट सोमय्या यांनी अकोला दौऱ्यावर येत असताना या ठिकाणी व्यक्त केलेले आहे. अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेले किरीट सोमय्या हे आज अकोल्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्यासोबत जवळपास अर्ध्या तासहून अधिक काळ त्यांच्यासोबत चर्चा करण्यात आलेली आहे आणि या दरम्यान त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की अकोला जिल्ह्यात पंधरा हजार विविध तालुक्यांमध्ये पंधरा हजारहून अधिक रोहिंगे असल्याचे त्यांनी आज माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलेलं आहे. आज किरीट सोमय्या यांनी नागपूर, यवतमाळ व अकोला येथील ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन याबाबत त्यांनी चर्चा केली व याबाबतचे कागदपत्र असतील किंवा पुरावे असतील हे जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्त केले असल्याचेही त्यांनी यावेळी माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलेले आहे. कॅमेरामन अमेय आगळेकरसह मी Pratik Kurekar, C N news, Akola.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।